नमस्कार मित्रांनो, मी राहुल बिबे, बेधडक न्यूज आवाज महाराष्ट्राचा युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज तुम्ही पाहू शकताय काटीगावचे आदर्श नागरिक, एक सामाजिक कार्यकर्ते हेमंत आबा पाटील. कॅमेरामॅन फक्त ते दाखवा. बळीराजा दूध संकलन केंद्र काटी आयोजित काटी ते शिखर शिंगणापूर ते गोंदावले महाराज मोफत देवदर्शन आयोजित. म्हणजे जवळजवळ 250 ते 300 महिला ह्या हेमंत आबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली देवदर्शनासाठी चाललेले आहेत. जास्त वेळ न घेता थेट आपण महिलांशीच मुलाखत घेणार आहोत. कसं नियोजन आहे, काय आहे, कोणी केलेलं आहे. चला तर मग ये जाऊ. आपल्यासोबत वहिनी आहेत, आपण वहिनींना विचारणार आहोत कसं काय नियोजन आहे काय. वहिनी, तुमची ओळख?
माझं नाव अर्चना नितीन कोकरे, मी राहणार काटी. या देवदर्शनाला जाण्यासाठी हेमंत आबांनी चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे. पहिल्यांदा काटी गाव दर्शन ते नंदकिशोर, नंदकिशोर ते गोंदावले आणि गोंदावले ते शिखर शिंगणापूर ह्यासाठी त्यांनी चांगली सोय केलेली आहे. आणि महिला 250 ते 300 महिला या देवदर्शनासाठी चाललेल्या आहे आणि हसत मुखाने अगदी आनंदाने चाललेले आहेत. आणि या या अशा प्रकारे मी त्या हेमंत आबाचं मनापासून अभिनंदन करते.
बरोबर आहे. तर पाहिलं तर आबांनी महिलांसाठी जो उपक्रम राबवलेला आहे, तर पाहिलं मंडळी की ग्रामीण भागातील शेतकरी वर्गातील महिला देवदर्शनासाठी घेऊन जाण्याचं काम हे आबांनी उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे. आपल्यासोबत वहिनी आहेत. वहिनी, तुमची ओळख?
शुभांगी हेमंत वाघमोडे.
वाघमोडे म्हणजे आबांचेच अर्धांगिनी आहेत. तर कसं आबांनी ही संकल्पना काय आहे नेमकी देवदर्शनाला घेऊन जाण्याची?
मामांविषयी नवस बोलला गेला होता की मामा कृषी मंत्री व्हावं, त्या नवस पूर्ण झाल्या प्रकारने हे आयोजित केलेली ट्रिप आहे, ती आम्ही नवस पूर्ण करायला चाललेलो आहोत.
पाहिलं मंडळी, काटी गावातील म्हणजे संपूर्ण गावाने म्हणलं तरी अवघड ठरणार नाहीत. आपले इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय मामा भरणे हे कृषी मंत्री व्हावेत म्हणून गावाने नवस केला होता आणि मामाही कृषी मंत्री झाले आणि गावकरीही नवस फेडण्यासाठी चाललेले आहेत. आणि श्रावण महिना आहे बरं का, महादेवाला जे साकडं घातलं होतं ते साकडं पूर्ण करण्यासाठी हे सर्व महिला असतील आणि जे गाय गावातील नागरिक असतील हे घेऊन चाललेले आहेत. अजून आजी आहेत. आजी, कसं वाटतंय आता देवाला चाललाय तुम्ही?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय.
हो.
जो काय तुम्ही नवस बोलला होता तो आता पूर्ण होईल.
हो, पूर्ण होईल.
काय आबांबद्दल दोन शब्द?
आबांबद्दल सहकारी चांगला आहे.
आबांचं सहकार्य चांगलं आहे.
चांगला आहे आणि असंच आबा पुढे जावं तर आम्हाला असं त्यांच्या पाठीमागं न्यावं.
बरोबर. तुम्ही आबांना सहकार्य केलं तर आबा पुढे जाते.
हा, आणि करणार की आम्ही.
तुम्ही आबांना सहकार्य करणार?
करणार.
पाहिलं मंडळी, आबांना संपूर्ण गावाचं सहकार्य असणार आहेत. आपल्यासोबत दादा आहेत. दादा, काही संकल्पना ही देवाला घेऊन जाण्याचं काय?
ही संकल्पना चांगली आहे. आबा असेच पुढे जावे ही सगळ्यांची इच्छा आहे. हर हर महादेव.
बरोबर आहे. अजून दादा आहेत आपल्यासोबत. दादा, काय हे वहिनीन कुंट कळालं की नवस होता, काय नेमका हा प्रकार नवस वगैरे काय?
हो, नक्कीच.
आबा महादेव भक्त आहेत आणि ही महादेवाची भक्ती करत करत आबांच्या एक कल्पना लक्षात आली की मामा कृषी मंत्री व्हावं. असंच महादेवाच्या पाया पडता पडता त्यांना एक कल्पना सुचली, जर मामा कृषी मंत्री झालं तर मी गावातील भगिनींना
त्या लाडक्या बहिणी,
गावातील सगळ्या लाडक्या बहिणींना महादेव दर्शन, गोंदवले दर्शन, नंदिकेश्वर दर्शन घडवल. आणि तेच महादेवाचं साकडं, आबाचं साकडं महादेवाने ऐकलं आणि मामा कृषी मंत्री झाले. तेच हे नवस फेड म्हणून सर्व लाडक्या बहिणींना देवदर्शन घडवलं. आज जवळजवळ 300 महिला घेऊन चालल्यात आबा.
बरोबर आहे. पाहिलं मंडळी, जवळजवळ 300 महिलांचं आयोजन केलेलं आहे ना. अतिशय सुंदर की आपले जे लाडके आबा आहेत, आबांनी महादेव भक्त आहेत, दादांनी सांगितलं. आणि महादेव भक्त असल्या कारणानेच जे आबांनी काही महादेवाकडे साकडं घातलं होतं की दत्तात्रय मामा भरणे हे कृषी मंत्री व्हावेत आणि मामा कृषी मंत्री झाले आणि आबा सर्वांना घेऊन हा देवदर्शनाचा कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी आज निघालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, थेट थेट आबाच आलेले आहेत. एक 5 मिनिटं आपण थेट आबांचीच मुलाखत घेणार आहोत. डायरेक्ट आबा आलेले आहेत आणि आबाशी आपण काही प्रश्न विचारणार. आबा, आता दादांची किंवा वहिनींची मुलाखत घेताना कळलं की तुम्ही महादेव भक्त आहात आणि तुम्ही देवाला साकडं घातलं होतं की आपले जे इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार आहेत ते कृषी मंत्री होते.
हो.
म्हणजे नेमका काय हा प्रसंग किंवा काय तुमच्या मनात भावना आली होती, तुम्ही महादेवाकडे कशा पद्धतीने साकडं घातलं काय?
मुळात मामा आमच्यासाठी परमेश्वर आहेत.
बरोबर.
आणि मामाचं हित म्हणजे जनतेचं हित.
बरोबर.
आणि मामा कृषी मंत्री व्हावं आणि ह्या आपल्या सर्वसामान्य गोरगरीब जनता आहे, आपल्या भागात शेतकरी प्रवर्ग मोठ्या प्रमाणात आहे, या लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्या तालुक्याचा कृषी मंत्री होणं काळाची गरज होती.
बरोबर.
आणि ही साक्षात महादेवाने आमचं स्वप्न पूर्ण केलं. आम्ही महादेवाला तसा अभिषेक घातला होता आणि ते आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि ही स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी आज आम्ही शिखर शिंगणापूर या ठिकाणी 300 महिलांना देवदर्शन घडवून हे आम्ही नवस फेडण्यासाठी चाललेलो आहे.
हर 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 हर! बेधडक न्यूज कडून सर्व काटीगावकर यांना शुभेच्छा. हा जो त्यांचा प्रवास आहे सुखी, समाधानी आणि भरभराटीचा जावो आणि आबांना इथून पुढच्या काळात भरघोस यश मिळो हीच आमच्या चॅनल कडून अपेक्षा करतो. मी राहुल बिबे, बेधडक न्यूज, आवाज महाराष्ट्राचा. मित्रांनो, माझ्यासोबत आमचे सहकारी मित्र तानाजी डोंबाळे आहेत, त्याचबरोबर सागर वायाळ आहेत, त्यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.